तर नमस्कार मित्रांनो, सूरजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणसाल की मी कुठं चाललेलो आहे, तर तुम्हाला सरप्राईज आहे. जिथं मी आता चाललेलो आहे ते खूप छान असं एकदम मस्त आणि बेस्ट प्लेस आहे. तर आत्ता आपण आहे मुंबईमध्ये. तर मुंबईमधून चाललो आहे मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला. तर एअरपोर्टला का चाललेलो आहे, कुठे चाललेलो आहे, सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये समजणार आहे. तर तुम्हाला थोडा वेट करणं गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता मुंबईमधलं किती छान असं रोड्स आहेत आणि खूप क्लीन सिटी आहे. आणि हे आहे आपलं इंटरनॅशनल एअरपोर्ट मुंबईचं. सो फायनली आम्ही तिथं रीच झालो एअरपोर्टला आणि त्याच्यानंतर आम्ही आमचे पूर्ण पासवर्ड्स वगैरे काढले आणि त्याच्यानंतर एंट्री आतमध्ये गेलो. तर इथे होतं चेकिंग. हे बघा, तुम्ही बघू शकता मुंबईचं इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, जिथं most of the hero heroines पण इथे येतात. तर हे आहे एअरपोर्ट. मग आम्ही इथून एंट्री घेतली आतमध्ये आणि आतमध्ये गेल्यानंतर बघा किती भारी आहे मस्तपैकी. आणि एंट्री केल्यानंतर आमच्या फ्लाईटला टायमिंग होता 1.5 तास अजून टायमिंग होता एक्स्ट्रा. सो म्हटलं काय करायचं, मग भूक वगैरे लागली तर म्हटलं चला आपण इडली वगैरे खाऊ काहीतरी, म्हणजे ब्रेकफास्टसाठी. तर ही आहे माझी दीदी माझ्यासोबत. तर त्याच्यानंतर आम्ही त्याच होतं एक कॅफे, त्या कॅफेमध्ये तिथं गेलो आम्ही आणि तिथं आम्ही मागवली इडली. सो इडली आम्ही मागवली, तर तुम्हाला माहिती का ती इडली कितीची असेल? तर तुम्हाला मी सांगतो, ती इडली ती 300 रुपयाची, जी की फक्त दोन होती. सो त्या मग इडली वगैरे मी खाल्ली. त्याच्यानंतर मध्ये म्हटलं फ्लाईट येत होत्या, नेमका पाऊस पण येत होता. मग जोपर्यंत पण हा व्ह्यू घेता येता तेवढा मी हा व्ह्यू घेतला. जसं तुम्हाला म्हटलं हीच इडली आहे जी होती 300 रुपयाची इडली. तर तुम्हाला प्राईस दाखवू शकतो इथं बघा, पूर्णपणे 300 रुपयाची इडली. आणि एक बिसलरीची बॉटल घेतली, ती छोटीवाली, ती 70 रुपयाची बॉटल होती, जी आपल्या इथं फक्त 10 रुपयाला भेटते. सो एअरपोर्टवर किती महाग आहे, पण काय करायचं, भूक लागली होती. सो फ्लाईट ऑलरेडी आमची येऊन थांबली होती, बट बोर्डिंग अनाऊन्स झालं नव्हतं. सो म्हणून आम्ही तोपर्यंत वाट बघत बसलो की जोपर्यंत बोर्डिंग अनाऊन्स होत नाही तोपर्यंत आपण इथं काहीतरी खाऊ किंवा इथून आपण व्ह्यू एन्जॉय करू. सो जाताना खूप छान वाटत होतं, अशी नवीन नवीन फ्लाईट्स बघून खूप भारी वाटलं. सो फायनली आपली फ्लाईट एकदम जवळ आलेली आहे, जिथं की बोर्डिंगच्या एंट्री गेटपाशी आलेली आहे आता. आणि आमचं अनाऊन्स झालेलं आहे की आपली फ्लाईट ऑलरेडी रीच झालेली आहे, तुम्ही फ्लाईटमध्ये एंट्री करू शकता. सो ऑलरेडी आमचं सगळं चेक इन झालं होतं. मी ऑनलाईनच जास्त वेब चेक इन केलं होतं. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं चला आता आपण आतमध्ये एंट्री करावी. तर हे बघा, आता आम्ही डायरेक्ट फ्लाईटमध्ये शिरतो. तर हे आपलं 31, 32 आपलं सीट नंबर होतं आणि 33, 34 आमच्या पाहुण्यांसाठी होतं. सो आम्ही इथं बसलो, पण आमच्या ह्यासोबत ज्या आत्या आल्या होत्या त्यांना माहीत नव्हतं की बेल्ट कसा लावायचा. सो आम्ही त्यांच्यासोबत बेल्ट लावला. तर मी पण हा बेल्ट लावला, फिक्स केला. ज्यावेळेस मी फर्स्ट टाईम फ्लाईटमध्ये बसलो त्यावेळेस मला माहीत नव्हतं हे कसं करायचं, पण आता मी ह्याच्यात एक्सपर्ट झालो आहे किंवा because 7-8 वेळापेक्षा जास्त मी ह्या फ्लाईटमध्ये बसलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता व्ह्यू कसा आहे. ॲक्च्युली इथं मला एक वाईट वाटत होतं की ह्या जी ही होती ना विंडो, त्याच्यावर पाणी झालं होतं because of रेनमुळं. सो त्यामुळं मला काही तिथं जमलं नाही एवढं व्ह्यूज घेता येतं, बट जेवढं मला घेता आलं मी तेवढं पूर्ण ह्या ब्लॉगमध्ये घेतलेलं आहे. आणि फ्लाईटमध्ये कशा पद्धतीने जायचं हे सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पण दिसणार आहे. तर ही माझी होती सीट बघा.
आणि ही होती इंडिगोची फ्लाईट. जेवढं पण मला घेता आलं व्ह्यूमध्ये तेवढं मी व्ह्यूमध्ये घेतलेलं आहे. तर इथं बघा पॅसेंजर अनाऊन्स करतात, ज्याच्यामध्ये की तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे तुम्ही कसं बसायचं, सीट बेल्ट कसं लावायचं, हे सगळं तुम्हाला तिथं दाखवलं जातं. आणि इन केस ऑफ विमान जर पाण्यामध्ये गेलं तर खाली आपल्या इथं बॅग असती, ती बॅग पण तुम्ही घेऊन पाण्यात उतरू शकता. असं खूप काही असं आहे त्यांच्या गोष्टी जे की तुम्हाला फॉलो करावं लागतात. सो म्हटलं थोडेसे व्हिडिओज वगैरे घ्यावा. आणि एक खूप भारी होतं की एका ह्याच्यावर चार सीट्स असतात, सॉरी तीन सीट असतात एका रोमध्ये, आणि आम्ही दोन सीट आमची स्वतःची बुक केली होती आणि एक सीट पूर्णपणे रिकामी होती, त्यामुळे ही होल सीट आमच्यासाठी होती. सो खूप छान वाटलं, फोटोज व्हिडिओज छान आले. ह्याचा व्हिडिओ पण छोटा ब्लॉग मी टाकलेला आहे आपल्या यूट्यूब ब्लॉगला, नक्की जाऊन बघा. तर तुम्ही बघू शकता जसं वर वर झाले एवढं छान वाटत होतं, एवढं खूप खूप भारी वाटत होतं. असं ढगातून बघायला एक वेगळाच आनंद येतो. ज्यावेळेस आपण लहान होतो त्यावेळेस असं वाटायचं की हे विमान म्हणजे कसं उडत असेल, त्यात बसलं तर कसं लोकं बसत असतील, अशी खूप सारे डाऊट यायचे. आणि सो फायनली मग म्हटलं जरा थोडंसं पाणी घ्यावं. तर हे बघा फ्लाईटमधून मी पाणी मागवलेलं आहे, हे फ्री ऑफ कॉस्ट असतं. जर तुम्ही तर मॅगी घेतली तर ती मॅगी 250 रुपयाला होती. सो आम्ही काही एवढी महाग मॅगी घेतली नाही, कारण बिनकामीचे पैसे घालवण्यात काही इंटरेस्ट नव्हता. जसं की आम्ही ऑलरेडी एअरपोर्टवर इडली खाल्ली होती, ती पण 300 रुपयाची. तर जसं वर वर जाईल बघा तसं व्ह्यू किती छान दिसतोय, खूप छान असं. ह्याच्यातून गॅस येत होता. हा बघा तुम्ही जी बस दिसतोय ना, यातून जो गॅस असतो तो पूर्णपणे विमानाला वर जाण्यासाठी जी गती देतो. सो हा बघा व्हाईटवाला दिसतं, हे काही पाणी नाही आहे, हा गॅस आहे त्यातून येणारा. सो फायनली एअरपोर्टवर आम्ही उतरलो आहे, जिथं आम्ही जाणार आहे त्या एअरपोर्टवर इथं उतरलो. आणि खूप नशीब भारी होतं की आम्हाला तिथं खूप फोटो व्हिडिओज काढायला भेटलं, कारण आम्ही फ्लाईटच्या तिथंच उतरलो होतो. सो तुम्ही बघू शकता मी खूप सारे फोटोज व्हिडिओज काढले इथं. आणि त्याच्यानंतर आम्हाला इथं गेल्यानंतर आम्हाला एक बस न्यायला आली. ही जी दिसती इंडिगो, त्यांची स्वतःची बस होती. मग ह्याच्यामध्ये आपल्याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये ते पूर्ण एअरपोर्टपर्यंत सोडवतात. सो आम्ही तिथं बसलो. त्याच्यानंतर आमचं फायनली एअरपोर्ट जिथं आम्ही गेलो आहे तिथं आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता फायनली मी कुठं पोहोचलेलो आहे. यह अहिल्यानगरी की स्वागत, आपके सभी का स्वागत है. तर मी कुठं गेलतो आणि फ्लाईटने का गेलो आणि कशासाठी गेलो हे सगळं तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटणार आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि विमानामधला जो माझा प्रवास होता त्याबद्दल तुम्हाला जर काही डाऊट असतील किंवा तुम्हाला फ्लाईटबद्दलचे काही डाऊट असतील तर नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. आणि प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much guys.